अहमदनगरमध्ये लोकशाही विचार मंचाच्या वतीनं नूतन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या ह्या संस्थापक अध्यक्ष सोमा शिंदे यांच्या हस्ते पत्र देऊन करण्यात आल्या. लोकशाही विचार मंचाचं कार्य अहमदनगर जिल्ह्यातही जोमानं सुरू आहे. शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत जिल्हा उपाध्यक्ष आणि दिव्यांग विभाग प्रमुखाची नूतन पदनियुक्ती करण्यात आली. जिल्हा उपाध्यक्षपदी महेश देवरे यांची तर दिव्यांग विभाग प्रमुख अमित जयदे यांची निवड करण्यात आली. या नियुक्तीचं पत्र संस्थापक अध्यक्ष सोमा शिंदे यांच्या हस्ते देण्यात आलं. या प्रसंगी महेश सुरसे, अमित विधाते, सोमनाथ देवरे, पारस कानडे यांच्या हस्ते उपाध्यक्ष महेश देवरे यांचा सत्कार करण्यात आला. लोकशाही विचार मंचाच्या जिल्हाभर शाखा स्थापन करून गोरगरिबांच्या हक्कासाठी लढा देऊ असं नूतन उपाध्यक्ष महेश देवरे यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितलं.
नमस्कार, मी महेश देवरे. लोकशाही युवा मंचातर्फे मला जिल्हा उपाध्यक्ष ही पदवी मिळाली. तर मी ह्या पदवीचा कसा वाढ होईल आपल्या लोकशाही युवा मंचाचा, कशा प्रकारे प्रत्येक खेडेगावात प्रत्येक जागोजागी लोकशाही युवा मंचाची स्थापना करणार याचा पूर्णपणे प्रयत्न करणार. आणि जे लोकांना सामान्य जनतेला भांडावं लागतं आपल्या स्वतःच्या हक्कासाठी, प्रत्येक गोष्टीसाठी, पाण्यासाठी सुद्धा, ते सुद्धा भांडायची गरज लागणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. आणि जे सोमा भाऊ शिंदे यांनी माझ्यावर विश्वास टाकून ही पदनियुक्ती केली, मी जेणेकरून याचा पूर्णपणे पूर्णपणे काम करण्याचा प्रयत्न करून.
यावेळी सचिन अकोलकर, श्याम वैराळ, आशफाक शेख, विशाल पटेकर, मारुती हेडके, गौतम सूर्यवंशी यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी वाहनांना लावण्यासाठी मंचाचे स्टिकर महेश देवरे यांच्या हस्ते देण्यात आलं. संस्थापक अध्यक्ष सोमा शिंदे यांनी यावेळी आपल्या प्रतिक्रियेद्वारे नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्यात.
जय भारत. या ठिकाणी आज महेशजी देवरे यांची लोकशाही विचार मंचाच्या जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे नेवाशाचे आमचे मित्र जयदे, अमितजी जयदे यांची आपण आज अपंग विभागाची निर्मिती केलेली आहे व त्यांची अध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे. या दोन्ही पदाधिकाऱ्यांना मी लोकशाही विचार मंचाच्या वतीने शुभेच्छा देतो व पुढील कार्यामध्ये सर्वसामान्यांच्या लढ्यामध्ये आपला हातभार लावून मोठ्या प्रमाणात लोकशाही विचार मंचाचं काम त्यांनी उभं करावं अशी मी त्यांच्याकडनं इच्छा व्यक्त करतो व त्याचप्रमाणे आज होळी या सणाच्या सर्व भारतीय नागरिकांना शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news, Ahmednagar.